Hello guys, welcome to my mini vlog. तुम्हाला एक टॉप सिक्रेट माहिती आहे का आपल्या घरातलं? ते म्हणजे भैयाने केले डाएट चालू. मी तुम्हाला सांगितलंच आहे परवाच्या ब्लॉगमध्ये, आम्ही तेच सामान आणण्यासाठी गेलो होतो बाहेर. पण डाएट भैयाने केले, पण टेन्शन मात्र आईसाहेबांना आलं आहे. भैया आता दिवसभर जेवण करत नाही, डाएटवरच असतो, तर आईसाहेबांना पण जेवू वाटे नाही. मग मी म्हणलं तुम्ही पण करा डाएट. सकाळ सकाळी हे अंडे खातोय, कसा खातोय काय की बाबा त्यालाच माहिती. कोणाकोणाला अंडे आवडतात मला कमेंट करून नक्की सांगा. त्या दिवशी आणलेला किराणा तसाच होता. एवढं सगळं सामान मी आणलंय तर ठेवावं तर मलाच लागणार आहे ना. भैयाने डाएट चालू केले म्हणून आपण काय नाही बरं का, आपलं निवांत चालू आहे. सगळ्यात महत्त्वाचं बिस्किट, त्याचा तर स्टॉक अगोदरच आणून ठेवलेला असतो आपण. आणि या थंडीच्या दिवसात चहा आणि बिस्किट तर लागणारच ना. तर मला अगोदर हॅपी हॅपीच बिस्किट आवडत होते बरं का, पण ते खाऊन खाऊन जाम वैताग आला म्हणून मी क्रॅकजॅक आणले. आणि तेवढ्यात आईसाहेबांची घाई होती की हे हिरवं काय आणलंय तू म्हणून. अहो आईसाहेब म्हणलं मी ही सगळ्या चिकटपट्ट्या आणल्यात. आईसाहेबांना एवढ्या चिकटपट्ट्या बघून वाटलं की माझं तोंड बंद करण्यासाठीच आणलेत की काय, पण तसं काय नाही बरं का. किती जरी चिकटपट्ट्या आणल्या तरी माझं तोंड काय बंदच होणार नाही कधीच. फक्त बिस्किट आणत नाही बरं का मी, हेल्दी पण खातच असते, त्यासाठी ड्रायफ्रूट्स आणले होते. हे ड्रायफ्रूट्स मी शेक बनवण्यासाठी आणलेत. तुम्हाला एकदा नक्कीच दाखवेन मी कसा बनवते ते. नार किराणा आणलाय म्हणते आणि डाळी वगैरे तर कुठंच दिसत नाही आहेत, पण ते आपल्या घरी ऑलरेडी होते बरं का, त्यामुळे मी काही ते घेतले नाहीत. मार्टला जाण्याचं खास कारण होतं कुरकुरे, मॅगी आणि बिस्किट आणण्याचं. बाजार घ्यायला गेलोय आणि मॅगी आणले नाही असं तर कोणाचंच कधी होणार नाही असं मला वाटतंय. अहो मंडळी, मॅगी म्हणजे आयुष्याचं सिम्बॉल आहे. दोन मिनिटात तयार होते, भूक लागली की करा मॅगी. ना कुरकुऱ्यासारखं बनायचं, थोडं तिखट असलं तरी चालतंय पण बोरिंग नाही व्हायचं. एवढा सगळा किराणा एकटीनं ठेवले तर पोटात तर जाम कावळ वरडायला लागलं होतं. तोपर्यंत आईसाहेबांनी डाळ भात आणि सोयाबीन बनवून ठेवलं होतं. आता मस्तपैकी दुपारच्या जेवणात त्याच्यावर ताव देणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.